समाजापर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं असतं, कारण एका प्रामाणिक व्यक्तीचा प्रामाणिकपणे केलेला चित्रपट, एक प्रामाणिक त्यांचा संघर्ष, कुठलाही आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुणाचे साथ नसताना सुरुवात केली आणि आज ती सुरुवात लाखो करोडोंच्या संख्येने आज एकत्र लोक आणण्याची ताकद निर्माण झाली आणि ज्यांनी ताकद निर्माण केली ते म्हणजे आपले मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरती त्यांचा संघर्ष, किती भयानक संघर्ष त्यांना करावा लागला आहे हे सगळं या चित्रपटातून आपण दाखवलं होतं. आणि या चित्रपटात माझी एकच विनंती आहे की कुठं कुणालाही या चित्रपटातून म्हणजे निवडणूक काळ असेल किंवा कुठलाही काळ असेल, कुणालाही कसलाही त्रास होणार नाही, या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन आम्ही तो चित्रपट रिलीजच्या म्हणजे तोंडावर आणला होता. परंतु या कारणास्तव म्हणजे आम्ही एवढी काळजी घेऊन पण आम्हाला या ठिकाणी या संकटाला सामोरं जावं लागते. परंतु माझी तमाम म्हणजे राज्यातील जनतेला विनंती आहे की हा चित्रपट आपण थोड्या वेळात तारीख पण डिक्लेअर करतोय, ती तारीख आपल्या पिक्चरचे डायरेक्टर डिक्लेअर करतील, कारण हा चित्रपट आपल्या भेटीला येणारच आहे, परंतु थोड्या काळासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे. आणि या काळामध्ये चित्रपटाला आपल्या बऱ्याच म्हणजे समाजातून आज, कारण हा चित्रपट समाजाने हातात घेतलाय, चित्रपट जरी आज आम्ही बनवला असला तरी हा पूर्ण चित्रपट राज्यातील सगळ्या जनतेने हातात घेतलेला आहे आणि जनतेला उत्तर द्यायचं म्हणून आज या ठिकाणी आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली आहे. नाहीतर आम्ही ते व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून पण ते सगळं सांगू शकत होतो. परंतु माझी विनंती आहे की हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला आहे त्याच पद्धतीने येणार आहे. तरी पण कुठं कोणी या गोष्टीचा निषेध असेल किंवा काही म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप असतील असं काही कोणी करू नका, कारण हा चित्रपट आपल्याला लवकरच आपल्या चित्रपटगृहात जवळच्या सगळ्या भेट म्हणजे बघायला भेटणार आहे. ते थोड्याच वेळात या चित्रपटाचे डायरेक्टर आपल्याला सांगतील. माझी तळमळीची विनंती एवढीच आहे की हे व्हायला नव्हतं पाहिजे, ते घडलं आणि याबद्दल मी कुणाला आरोप प्रत्यारोप मी सुद्धा नाही करणार, परंतु व्हायला नव्हतं पाहिजे ते घडलं, हे या गोष्टीचं मला वाईट वाटतंय. आणि नक्कीच हा चित्रपट लवकर आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. यानंतर या चित्रपटाचे डायरेक्टर तारीख पण सांगतील आणि थोडं तुमच्याशी बोलतील. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाजी दोलताडे, डिरेक्टर. आत्ताच आपले कथा लेखक आणि निर्माते बोलले, बरीचशी माहिती सांगितली त्यांनी. तर खरोखर या चित्रपटासाठी आम्ही संपूर्ण टीमने दिवस रात्र खूप मेहनत घेतली आणि एवढ्या मेहनतीतून एवढ्या कमी टायमिंग मध्ये आणि एवढं उच्च दर्जाचे काम करून तो 26 एप्रिलला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रासमोर चित्रपट आणत होतो. पण तो का आला नाही किंवा त्याला कोणाचा विरोध होता का काय, ह्या गोष्टी आम्हालाही अजून समजलेल्या नाहीत. पण सेन्सॉर बोर्डाने मात्र आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये तुम्ही चित्रपट रिलीज करू शकत नाही, या पिरियडमध्ये चित्रपट तुम्हाला रिलीज करता येणार नाही. त्यांनी आम्हाला क्लिअर सांगितलं की याचा मतदानावरती परिणाम होईल. पण याच्यामध्ये राजकीय अशा गोष्टी काही नाही. याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा निव्वळ म्हणजे निव्वळ संघर्ष दाखवलेला आहे, रिअल संघर्ष दाखवलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये असं काल्पनिक किंवा कोणाच्या काय भावना दुखवतील किंवा काय होईल अशा कोणत्याही गोष्टी नाही त्याच्यामध्ये. एवढा सुंदर चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरूनही आम्हाला चित्रपटाची मागणी करत होते. पण काय हरकत नाही, 26 एप्रिल येत नसेल तरी 21 जून 2024 ला चित्रपट याच्यापेक्षा डबल ताकदीने संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर रिलीज होत आहे. आणि महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही आपण सिनेमा रिलीज करत आहोत. आणि बऱ्याचशा आम्हाला पॉझिटिव्हली प्रतिक्रिया यायला लागलेत की याचा फायदा नक्कीच होईल. 26 एप्रिलला जरी तो काही लोकांनी थांबवला असेल किंवा काही अजून काही गोष्टी असतील त्या माहित नाही आम्हाला, तसं जरी काय आम्हाला समजलं तरी आम्ही पुन्हा प्रेस घेऊन तुमच्या समोर येऊ. पण तसं काही आम्हाला समजलेलं नाही आणखी काही. फक्त सेन्सॉर बोर्डाने आम्हाला सांगितलं की या पिरियडमध्ये तुम्ही चित्रपट रिलीज करू शकत नाही. आणि सेन्सॉर चित्रपट स्क्रीनिंग करण्यासाठी टाळाटाळ करत होतो, तर ते बऱ्याचशा त्यांनी टाळाटाळ केल्या, बऱ्याचसा आम्ही त्यांचा फॉलोअप घेतला, त्याच्यानंतर त्यांनी आमचं स्क्रीनिंग लावलं. कारण 4 वेळेस आम्हाला त्यांच्या ऑफिसला जाण्याची वेळ आली, अशी कधी वेळ येत नाही. त्या सर्व गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी एक तारीख फायनल केली की 21 जून 2024 ला आपण संपूर्ण महाराष्ट्रात खूप ताकदीने हा सिनेमा रिलीज करत आहोत. आणि जसं तुम्ही मनोज जरांगे पाटलांना सहकार्य केलं, मीडियाच्या बांधवांचं खूप सहकार्य आहे मनोज जरांगे पाटलांना, तसंच त्यांच्या चित्रपटाला तुमचं सहकार्य खूप गरजेचं आहे. चित्रपट खूप जबरदस्त झाला, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तो पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. स्पेशल आपण एक संभाजीनगरमध्येच प्रीमियर करतोय, ती 20 जूनला प्रीमियर असेल, त्याचंही तुम्हाला मी आमंत्रण आताच देतो. 20 जूनला तुम्ही नक्की या आणि त्याच वेळी तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आम्हाला सर्वांना आवडेल. चित्रपट खूप सुंदर झालेला आहे. चित्रपट का पुढे जात आहे याच्याबद्दलही तुम्ही मीडियाचे सर्व बांधव ते लोकांपर्यंत पोहोचवा अशी माझी विनंती असेल. 26 एप्रिल ऐवजी आपण 21 जूनला रिलीज करत आहोत. ही गोष्ट तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचणे खूप गरजेचं आहे, ही माझी तुम्हाला विनंती असेल. आपले प्रमुख अभिनेते रोहन पाटील बोलतील.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येत्या 26 एप्रिल 2024 ला अख्खं राज्य ज्या गोष्टीची वाट बघत होतं तो सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. प्रथमतः मी सेन्सॉर बोर्ड असेल, आचारसंहिता असेल, निवडणूक आयोग असेल, त्यांचा मी सन्मान करतो. उच्च आहेत ते, त्यांना मी सन्मान ठिकाणी ठेवतो. पण त्यांनी जे आमच्या बाबतीत केलं याची मला खंत वाटते, कारण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आणि राज्यात चाललेले इलेक्शन याचा दूर दूरपर्यंत संबंध नसताना देखील या सिनेमाला जी अडचण यायला नको होती ती अडचण आली का आणली हे मला माहित नाही, राज्यालाही माहित नाही, पण ती आली. चित्रपट थांबवायला नको होता ऐन इलेक्शनच्या तोंडावरती. आम्ही 6 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या डेट 1.5 महिन्यापूर्वी लॉन्च झालाय, चित्रपटाची डेट 6 महिन्यापूर्वी आम्ही लॉन्च केली. तरी सुद्धा हे खरोखर केलं का जाणून बुजून केलं हे माहित नाही, पण केलं. चित्रपट थांबवला तो आम्हाला थांबवावा लागेल, कारण सेन्सॉर बोर्डाचा आम्ही आदर करतो. सेन्सॉर बोर्ड हे आमचं प्रमुख आहे, आजही रिस्पेक्ट देतो मी त्यांना, कारण त्यांची काही चूक आहे की नाही मला माहित नाही, पण त्यांनी सगळा सिनेमा पाहिला. सिनेमा पाहून आम्हाला हा रिप्लाय देण्यात आला. तो कशा पद्धतीने दिला ठरवून हे मला माहित नाही, राज्यालाही माहित नाही, पण जी गोष्ट झाली ती चुकीची झाली, अन्यायकारक झाली. कारण हा सिनेमा एक राज्याला खरोखर चांगली गोष्ट राज्याच्या पुढे आणणार होता. म्हणजे माझ्या अभ्यासानुसार ह्या सिनेमाचा कशावर इफेक्ट होणार नाही. ज्याला जसं वाटत असेल की सिनेमा येईल आणि कशावर इफेक्ट होईल किंवा आमचं नुकसान होईल, आमचा फायदा होईल, हे ह्याच्यातून होणार नाही. पुढे जरी रिलीज झाला, आमचा हेतू एकच आहे की जरांगे पाटलांचं यश हे राज्याने नाही जगाने बघितलं. जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला जगाला दाखवायचा. कारण काही लोक म्हणतात की लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील एका रात्री स्टार झाले, हे झालं, इथपर्यंत आपण मान्य करू शकतो. पण जरांगे पाटलांना हा लढा का उभा वाटला, मराठा आरक्षणासाठी त्यांना का लढा वाटलं, ते का लढले, हे ह्या चित्रपटात दाखवले. चांगलं दाखवून सुद्धा, कारण चांगल्याच्या वाट्याला नेहमी संघर्ष येतो असं म्हणतात, तो जरांगे पाटलांच्या वाट्यालाही आला, राहिलं साहिलं त्यांच्या सिनेमाच्या वाट्याला येतो आला. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं असं की इथपर्यंत चार्ज सगळ्या गोष्टी होतील किंवा हे सुद्धा थांबेल, हे आम्हाला वाटलं नव्हतं. पण शेवट राहिलं सुद्धा सिनेमा सुद्धा थांबला, म्हणजे हे अपेक्षित नव्हतं आम्हाला. पण ठीक आहे, मी एक गोष्ट सांगतो की हा झालेला आमच्यावरती अन्याय आहे, हा आमच्यावर अन्याय आहे, आमच्या संघर्षावरती अन्याय आहे, आमच्या चित्रपटावरती आहे, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हा अन्याय. आणि मी ते एक सांगेल की हा अन्याय, चित्रपट थांबवणं हा मराठा समाजावरती केलेला देखील एक अन्याय आहे. पण हा अन्याय पुसून काढण्यासाठी हा सिनेमा आम्ही 21 जून 2024 ला ह्याच्या डबल ताकदीने रिलीज करणार. राज्याला तर आम्ही हा सिनेमा दाखवणारच, पण मला मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून एक सांगायचंय की चांगली गोष्ट दाबू नये, पण जी गोष्ट दाबली जाती ती त्याच्या डबल उफाळून निघते. त्याच्यामुळे हा सिनेमा दाबलाय का दाबलाय हे मला माहित नाही, पण ज्यावेळेस सिनेमा हा रिलीज होईल त्याच्या डबल ताकदीने चालला जाईल. मी इतक्या दिवस सांगायचो की मराठा समाज या सिनेमाला बघेल, पण आता जो नवीन तारखेला आमचा सिनेमा रिलीज होतोय 21 जूनला, या तारखेला राज्यातला सगळा समाज या सिनेमाला बघेल.
कारण हा सिनेमा का अडकला? सगळे सिनेमे येत आहेत, रिलीज होत आहेत, येऊन जात आहेत, पण मनोज जरांगे पाटलांसारख्या सर्वसामान्य व्यक्तीवरती सिनेमा बनला. ठीक आहे, त्यांनी आता काही गोष्टी केल्या असतील किंवा त्यांच्या गोष्टीवरच्या लेवलला आवडल्या नसतील, पण त्यांच्यावर सिनेमा निघतो, ती गोष्ट बाहेर येते, त्याला सुद्धा जर अडचण येत असेल तर हा खरोखर एक अन्याय मानतो मी. कारण आम्ही करोडो रुपये खर्च करून ह्या चित्रपटाची मार्केटिंग केली. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही घरी न जाता फक्त चित्रपट चित्रपट केलं, वेळेला चित्रपट आणण्याची तयारी केली, सगळ्या गोष्टी केल्या, नाही तोंडावर सिनेमा का अडवला हे आम्हाला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. पण पुन्हा एकदा सांगतो की मी निवडणूक आयोग, सेन्सॉर बोर्ड, राज्यातलं इलेक्शन यांचा सन्मान करतो. त्यांनी जे आदेश आम्हाला दिले, सेन्सॉर बोर्डाचे आदेश आम्ही पाळतो, सिनेमा आम्ही पुढे ढकलला, पण जे झालं ते समाजावरती एक प्रकारचा झालेला अन्याय. पण हा सिनेमा राज्याच्या भेटीला येणार, ताकदीने येणार आणि मला खात्री की आता ह्या सिनेमाचा रेकॉर्ड ब्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा सिनेमा एक खरा आहे, एका खऱ्या व्यक्तीची गोष्ट पडद्यावर येणार आहे, सर्वसामान्य व्यक्तीची. आतापर्यंत बायोग्राफी आल्या, खूप मोठ्या व्यक्तींच्या आल्या, पण एक मनोज जरांगे पाटलांसारखा मराठवाड्यातला माणूस त्यांच्यावर बायोग्राफी येते आणि ती ताबडतोब अडवली जाते किंवा थांबली जाते, हे चुकीचं होते. त्याच्यामुळे समाज ह्या गोष्टीची दखल घेईल आणि चित्रपट सृष्टीच्या इतिहासामध्ये 21 जूनला चित्रपट रिलीज झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नाव तिथं सुद्धा रेकॉर्ड केल्याशिवाय राहणार नाही, मी अशी आशा करतो. आणि पत्रकार बांधवांना पुन्हा एक इच्छा व्यक्त करतो की आपल्याला जास्त वेळ थांबावं लागेल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ह्या सिनेमाला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल, कारण जरांगे पाटलांच्या आयुष्यात पत्रकार बांधव ही खूप महत्वाची भूमिका ठरली, तसं सिनेमाच्या आयुष्यातही सिनेमा, कारण हा सिनेमाही जरांगे पाटलांवरती आहे, त्याच्यामुळे सिनेमालाही आपली भूमिका ती महत्वाची ठरेल आणि ती ठरणार आणि आपण ती आपली भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडाल अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.